शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण प्रकरणात सरपंच व सदस्य अपात्र जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश पंधरा दिवसात अपील करण्याची मुभा नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश जगदीश गावित आणि ग्रामपंचायत सदस्य वृंदाबाई गावित यांना शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केल्याच्या कारणावरून जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरविले आहे या निर्णयाने खांडवारा परिसरात एकच खडबड उडाली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालाच्या आधारे ही कारवाई करण्यात आली या प्रकरणात खांडवारा येथील कैलास शंकर गावित यांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल करत सरपंच अविनाश गावित यांनी शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण केल्याचा आरोप केला होता तक्रारीनंतर संबंधित स्थळाची प्रत्यक्ष चौकशी करण्यात आली असता सर्वोदय कॉलनीतील शासकीय मालमत्ता क्रमांक चारशे साठ व चारशे एकसष्ठ वर अतिक्रमण झाल्याचे निष्पन्न झाले याबाबत सरपंच आणि संबंधित सदस्यांना वारंवार नोटीस देऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेण्याची संधी देण्यात आली होती सर्व पुरावे व अहवालांचा अभ्यास करून जिल्हाधिकाऱ्यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशात अतिक्रमण सिद्ध ठरवत दोघांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमान्वये अपात्र ठरविण्याचा निर्णय दिला आहे

एकोणतीस चारला दाखल केलेला होता आणि त्याचा निकाल आम्हाला दहा तारखेला कलेक्ट कलेक्टर यांनी आम्हाला तो निकाल दिला त्याच्याबद्दल कलेक्टर आपलं जिल्हा अधिकारी साहेबांचा धन्यवाद ब्युरो रिपोर्ट नजरबाज न्यूज नंदुरबार